लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाचं 80% काम पूर्ण झाल्याचा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला. तसेच महायुतीतील सगळ्या पक्षांचा योग्य सन्मान केला जाईल, योग्य प्रमाणात जागा दिल्या जाईल असं सुद्धा ते म्हणाले. असं असलं तरी सुद्धा शिंदे गटाच्या अनेक जागावर भाजपने दावा केल्यामुळे शिंदे गट नाराज आहे. गृहमंत्री अमित शहा यांच्याबरोबर बैठक झाली. त्या बैठकीमध्ये भाजप तसेच अजित पवार गटाकडून मावळ, रामटेक, वाशिम आणि हिंगोली जागावर दावा करण्यात आला. या जागा शिंदे गटाकडे आहेत. शिवसेनेमध्ये बंडखोरी झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेबरोबर 13 खासदार आले होते. त्यांना अशी अपेक्षा होती कमीत कमी 13 जागा तरी मिळाव्या, परंतु आता त्यांची अपेक्षा पूर्ण होताना दिसत नाहीये. अमित शहांबरोबर झालेल्या बैठकीमध्ये त्यांच्या मागणीवरती अमित शहांनी ताशेरे ओढले आणि अवास्तव मागणी करू नका, जेवढे जिंकून येऊ शकता तेवढ्याच जागा मागा असं त्यांनी थेट सुनावलं. त्यामुळे शिंदे गटाच्या अनेक जागा आता त्यांच्या हातातून जाण्याची शक्यता आहे. रामटेक, वाशिम, हिंगोली या जागावर भाजपचा उमेदवार विजयी होऊ शकतो असं भाजपनं म्हटलं आहे. तर मावळच्या जागेवर अजित पवार गटाने दावा केला आहे. विशेष म्हणजे या जागा व्यतिरिक्त अजून सुद्धा शिंदे गटाच्या काही जागा धोक्यात आहेत. यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरचा समावेश होतो. उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघामधून रवींद्र वायकर जर शिंदेकडे आले नाही तर ती जागा सुद्धा भाजप लढणार आहे. त्यामुळे एकंदरीत पाहिल्यास जागा वाटपामध्ये शिंदे गटाचं मोठं नुकसान होत आहे. जास्त जागा मिळाव्या यासाठी शिंदेंनी आग्रह धरलेला आहे, परंतु भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाशी सामना करणे त्यांना जमणार नाही. त्यामुळे शिंदे गटाला तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहनच करावा लागेल. तर मंडळी, ही होती महत्त्वाची बातमी. तुमचं या प्रकरणी काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.